वंदन करून आज हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, आंदोलनाचा कार्यक्रम आहे, प्रतिकात्मक आंदोलन आहे. ज्या गांधीजींनी या देशाला स्वातंत्र्य दिलं आणि चले जावचा नारा दिला ब्रिटिशांना, ब्रिटिशांना सांगितलं हा देश स्वतंत्र होत आहे, या देशाला स्वातंत्र्य द्या, या देशाला स्वातंत्र्य करून आम्हाला आमचे अधिकार, आमचे हक्क, आमची संविधान, आमची घटना हे सर्व आम्हाला तयार करायचंय आणि आमच्या देशातील प्रत्येक नागरिकाला या देशामध्ये सन्मानानं आणि आदरानं जगायचं आहे. आणि म्हणून महात्मा गांधीजींनी जे आपल्याला दिलेलं आहे की शांततामय मार्गाने, सनदशीर मार्गाने, लोकशाहीतील मार्गाने जे आंदोलन आपल्याला या व्यवस्थेविरुद्ध, जी व्यवस्था नागरिकांच्या विरुद्ध, हिताविरुद्ध असेल, जनतेच्या हिताविरुद्ध असेल, मग ती ब्रिटिशांची व्यवस्था होती तेव्हा गांधीजींनी सांगितलं होतं ब्रिटिश सरकार चले जाओ. आज आम्ही स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झाली तरी आमचे ग्राम विकास अधिकारी असोत किंवा आमचे बाकीचे अधिकारी असोत, जेव्हा ते त्यांचं कर्तव्य विसरतात तेव्हा त्यांना जागृत करण्याचं किंवा त्यांना त्याची कर्तव्याची जाणीव करून देण्याची जबाबदारी तुमच्या सारख्या सगळ्या या समाजातील, या देशातील सुशिक्षित आणि देशाचा आणि समाजाचं हित मानणाऱ्या सर्व नागरिकांची आहे, ती आपण करत आहात याचा मला आदर आणि अभिमान आहे. आपण अनेक गेले दीड दोन वर्ष बघतोय की आमच्या चाफेकरांची घरपट्टी कशी बेकायदेशीर फिरवली. आम्ही कोणी काय न्याय मागायला गेलं की त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करायची. माहिती अशी आहे की माझ्या विरुद्ध सुद्धा पंचायत समितीला काल तक्रार झालेली आहे, त्याची कॉपी मी मागवत आहे. असून द्या, अशा तक्रारी माझ्या खूप झाल्या. तेवीस गुन्ह्याच्या आंदोलनाचे गुन्ह्याच्या गुन्हे आहेत, अजून एक चोवीसावा होईल. परंतु अन्यायाविरुद्ध लढण्याचं आपण सोडणार नाही आणि आपण सर्वांनी पण सोडवायचे. रोज दोन दोन माणसं आपल्याला वाढवत जायची आहे. लोकांवर गुन्हे दाखल करा, लोकांनी माहिती मागितली तर माहिती देऊ नका. अरे ग्रामपंचायतीच्या सदस्य माहिती मागतो, त्यांना सांगते तुम्ही माहिती अधिकार टाका. म्हणजे एवढी मस्ती जर एखाद्या ग्राम विकास अधिकाऱ्याला जर आली असेल, त्याची जर दखल बीडीओ घेत नसतील तर याच्या पुढचा कार्यक्रम हा बीडीओवर असेल. या जागृती वडे इथून गेल्या पाहिजेत, कारण गेली दीड वर्ष आत्ता आत्ता आमच्या राजेशचे राजेशची आई इथे सदस्य आहे, राजेशची पत्नी इथे सदस्य आहे आणि सॉरी पत्नी इथे सदस्य आहे. तिने माहिती अधिकाराखाली दोन अर्ज केले की त्या इमारतीला लावलेला टॅक्स, जी इमारत पूर्ण झालेली नाही अजून, ती टॅक्स आणि दारूचं लायसन, परमिट बारचं लायसन देण्यासाठी केलेला ठराव लोकांच्या हिताच्या विरुद्ध विकासकांकडे बांधील राहून विकासकांची चाकरी करून जेव्हा एखादा अधिकारी या वसईमध्ये आपलं काम करतो, त्याला या वसईच्या भूमिपुत्रांनी नेहमीच त्याची जागा दाखवलेली आहे. जे कोणी बाहेरून आले असतील, जागृती वडेंसारखा ज्यांना वसईचा इतिहास माहिती नाही त्यांनी वसईचा इतिहास पहिला समजून घ्या. वसईला आंदोलनाची मोठी पार्श्वभूमी आहे, इतिहास आहे, सांस्कृतिक वारसा आहे. एकशे ऐंशी स्वातंत्र्य सैनिक न्यायात ज्यांची नावं लिहिलेली आहेत आणि स्वातंत्र्य लढ्यात हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी भाग घेतलाय म्हणून हा देश स्वतंत्र झालाय. आणि म्हणून तुम्ही आज हा पगार घेताय आणि ह्या पदावर या पदावर तुम्ही आहात याची जाणीव ठेवा. यासाठी देशासाठी लढलेले स्वातंत्र्य सैनिक यांनी या देशातल्या लोकांना जो ब्रिटिशांच्या राज्यामध्ये न्याय मिळत नव्हता तो न्याय स्वतंत्र भारत करून त्यातील नागरिकांना न्याय आणि त्यांचा आत्मसन्मान मिळाला पाहिजे यासाठी संघर्ष केला होता, हे विसरू नका. आणि म्हणून जेव्हा आमच्या एखाद्या चाफरकर कुटुंबाची ज्यांचा दोनशे तीनशे वर्षाचा या अट्टनमधला इतिहास आहे, त्यांच्या घराची घरपट्टी जेव्हा काढली जाते ना, तेव्हा महिला ग्रामविकास अधिकारी असल्यामुळे पुरुष असतात तर त्यांना आम्ही आणखीन वेगळ्या पद्धतीने शांततामय कायदेशीर मार्गाने, गांधीजींनी सांगितलेलं लोकशाही मार्गाने अजून पण आम्ही काहीतरी त्यांना असं असं त्यांना सबक शिकवली असती किंवा असं त्यांना त्यांचं आचरण सुधरवायला किंवा चूक बदलायला लावली असती. परंतु आमच्यावर पण संस्कार आहेत, आमच्या आई वडिलांचे आहेत, शिक्षकांचे आहेत, आमच्या नेत्यांचे आहेत, संतांचे आहेत. म्हणून महिला असल्यामुळे कुठेही त्या महिलेचा अनादर न होता शांततामय मार्गाने आम्ही प्रयत्न करतोय. परंतु दिवसेंदिवस जर आमच्या एका महिला सदस्याला जर माहिती मिळत नसेल तर मग त्या महिला सदस्य ग्रामपंचायत लोकांनी निवडून दिलेल्या ही जर अक्कल जर त्या ग्राम विकास अधिकारी असलेल्या बडे मॅडमना वडे मॅडमना नसेल तर त्यांना ती त्यांना ती अक्कल येईपर्यंत आमचा संघर्ष सुरू राहील. आणि म्हणून आज ही फक्त प्रतिकात्मक असा हा संघर्ष आहे. या देशामध्ये आंदोलन करण्याचा अधिकार, चुकीच्या व्यवस्थेविरुद्ध लढण्याचा अधिकार भारतीय संविधानाने आम्हाला दिलेला आहे. आम्ही तो सर्व बजावणार. याच्या पुढे अजून मोठ्या संख्येनं जिथे जिथे वसईमध्ये अन्याय होईल, अत्याचार होईल, त्या प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही समजवण्याची भूमिका प्रथम, आणि नाही समजले तर कडवा संघर्ष करणार. वसईचा इतिहास आहे, संघर्षाने अनेक अधिकाऱ्यांना वसईतून घालवलं. दोन वर्षापूर्वी एक तहसीलदार मॅडम होत्या, त्या गेल्या, टी एल आर मध्ये होते देशमुख, ते गेले आणि त्याच्यानंतर प्रांत अधिकारी ज्यांना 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 या तालुक्यामध्ये आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्याचे, म्हणजे स्वतंत्र भारतात व्हिक्टोरिया राणी किंवा व्हिक्टोरिया राणीचं सरकार मी चालवते जे ब्रिटिशांच्या काळातलं होतं, असं ज्या ज्या अधिकाऱ्यांना वाटलं त्या त्या अधिकाऱ्यांना वसईकरांनी त्यांची जागा दाखवली आहे. त्याची नोंद आज सरपंच मॅडम इथे आलेले आहेत, त्यांनी घ्यावं. आमची विनंती आहे त्यांना की अजूनही जनतेला, तरखडवासियांना, तरखड ग्रामपंचायतीला प्रत्येक नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून प्रमुख आहात त्या ग्रामपंचायतीचे. आपण अजूनही प्रयत्न करा, तुमचंही चांगल्या प्रयत्नाचं आम्ही कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, एवढे सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.